हॅलो, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे सकाळच्या नाश्त्यासाठी अंडा सँडविच टोस्ट. आणि आज आहे रविवार, तर त्यासाठी काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. अंडा सँडविच टोस्टसाठी लागणार आहे ब्रेड, अंड बारीक कापून घेतलेली आहे पत्ताकोबी, शिमला मिरची, कांदा, हे आहे टमॅटो सॉस, चटणी आणि मेयोनीज, आणि हे आहे अमूल बटर म्हणजेच मखन. तर आता मला हे 2 अंडी घेतलेली आहेत, ते आता मला त्याचे स्लाइस करून घ्यायचे. आता मी अंड्याचे असे छोटे छोटे स्लाइस करून घेतलेत, 4 ब्रेड घेतले आणि ह्यामध्ये मी एक मिरची बारीक कापून घेतले. अगर तुम्हाला अगर त्यामध्ये काली मिरची पावडर घालायची असेल तर घालू शकता, पण मी मिरची घातली. आता हे सर्व एकत्र करायचे. आता मी ह्यामध्ये घेतले कालं मीठ म्हणजे ब्लॅक सॉल्ट घेतलंय, ते सुद्धा घ्यायचे. आता यामध्ये मी बारीक कापलेली पत्ताकोबी, शिमला मिरची, त्याचबरोबर कांदा हे सर्व घ्यायचे. त्यानंतर हे मेयोनीज वापरायचे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी कालं मीठ वापरते. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता ह्या ब्रेडला आता चटणी लावून घेते. त्यानंतर टोमॅटो सॉस घ्यायचे, एक स्लाइसला टोमॅटो सॉस लावून घ्यायचे. त्यानंतर हे मेयोनीज लावायचे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवा.
पुढे करा. आता यावरती हे ब्रेड लावते. आता यावरती अंड्याचे स्लाइस केलेले आहेत ते घालून घ्यायचे. अगर तुम्हाला चीज स्लाइस घालायचं असेल तर घालू शकता. मी दुसरी एक वस्तू ॲड केले म्हणजे अमूल चीज. आता यामध्ये मी हे चीज घासून घेते. माझ्याकडे चीज स्लाइस नाही आहे, जेव्हा चीज स्लाइस असतं तर मी त्यावरती चीज स्लाइस घालून घेते. हे असे सँडविच मुलांना आवडतं, मुलांसाठी असं बनवायचं. आता हे टोमॅटो सॉस लावून घेतो. आता हे बटर सुद्धा मेल्ट झालेलं आहे. आता मी गॅस चालू करते. पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं बटर घालून घेते तव्या पॅनला. त्यामध्ये ते सँडविच घालून घ्यायचं आहे. स्लो गॅस केलेला आहे. आता याला पलटी करून घेते. पाहू शकता असा कलर आलेला आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने अंड सँडविच टोस्ट बनवून घ्या. हे असं मेल्ट झालेलं आहे चीज. आता याला काढून घ्यायचं आहे. आता हे दुसरं सँडविच काढून घेतलंय. आता हे दुसरं सँडविच घालून घेते. आता याला थोडं बटर लावून घेते.
छानपैकी झालेलं आहे सँडविच. आता हे झालेलं आहे, तर याला मी काढून घेते. असे पीस करून घ्यायचे. पाहू शकता किती छानपैकी झालंय सँडविच. आता यावरती घालते चीज. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आता ही तुम्हाला कशी वाटली recipeअंडा सँडविच टोस्ट? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.